हो, फ्लावर द्यायला जाऊ नानूला. आणि निकिता मॅमने तुला बोलवलं, त्याचं काय? डॅडा आहे ना
कुठे?
ऑफिसमध्ये.
Good morning everyone, welcome back to my channel. कसे आहात सर्व? मजेत ना? सकाळी सकाळी सीन झाल्यानंतर ना कसं तरी मी रिवला रेडी केलं आणि अंघोळ वगैरे झाल्यानंतर ना परत हा रडायला लागला की नाही मम्मा, मला नाही जायचं स्कूलला. कसं बसं रिवला मी रेडी करत होती आणि त्याला सांगत होती की रिव असं होत नाही, रोज स्कूलला वगैरे जावं लागतं, घरी बसून काय करायचं, इतकं काही सर्व सांगून सुद्धा तो ऐकत नव्हता. त्याचं त्याचं रडणं सुरू होतं. मग त्याने मला प्रॉमिस केलं की मला पाच मिनटं फोन पाहायला दे, मग मी स्कूलला जाईल. ठीक आहे म्हटलं, शांत तर हो. डेली रिव स्कूलला जाण्यासाठी असंच करतो किंवा त्याला स्कूलला जायचं नसतं. क्वचितच एखादा दिवस असा असतो की रिव मनानेच म्हणजे ओके ठीक आहे, तो रडत वगैरे नाही, नाहीतर डेली त्याला असंच मला रेडी करावं लागतं आणि उचलून स्कूलला घेऊन जावं लागतं. जेव्हा तो स्कूलच्या गेटच्या आतमध्ये जातो तेव्हा तो एकदम नॉर्मल झालेला असतो किंवा एकदम हॅपीली तो जातो, बाय वगैरे करतो. पण त्याचं घरी हे रडणं वगैरे सुरू असतं. तो रेडी झाला. लास्ट मंथमध्येच ईशानने हेल्मेट, स्केटिंगचं हेल्मेट हरवलं होतं आणि ते आता नवीन परत त्याला घेऊन दिलं, कारण की सेफ्टीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर त्याच्यावर पहिल्यांदा तर नाव वगैरे टाकून घेतलं मार्कर पेनने, कारण की ते जाणार नाही आणि थोडंसं कसं आयडेंटिफाय करायला काहीतरी प्रूफ राहील आपल्याकडं, म्हणून त्याने आतून आणि बाहेरून सुद्धा नाव टाकून घेतलं. तो म्हटला नाही मम्मा मला दोन्ही पण साईडने टाकायचं, तर ठीक आहे म्हटलं टाकून घे. रिवची थोडी मस्ती झाली आणि नंतर जे फ्लावर्स वगैरे मागवले होते रिवच्या स्कूलमध्ये, आज रिवचा पर्पल डेचं काहीतरी सेलिब्रेशन होतं, व्हेजिटेबल किंवा फ्रूट किंवा फ्लावर्स असं काहीतरी मागवलेलं होतं. माझ्याकडे तर फ्लावर होते म्हणून मी ते फ्लावर्स देणार होते. आता रिव हॅप्पी आहे स्कूलला जाण्यासाठी. तो रेडी झाला छान असा आणि त्याला त्याच्या फ्रेंडला बोलवायला जायचं होतं म्हणून तो पटकन हा बॅच लावून देते मी त्याला आणि तो त्याच्याकडं जाणार होता, म्हणून तो आता तुम्ही पण पाहू शकता की तो हॅप्पी झाला.
का?
आत्ताच मी बोललो ना रिऊ मॅमला नुसते फ्लावर देऊन यायचं नाही, काय करायचं? ऍक्टिव्हिटी करायचं, प्ले करायची तिथे छान छान आणि मग घरी यायचं, चालेल ना?
तू मला टिफिन मध्ये काय दिला?
सरप्राईज पर्पल कलरचं
काय?
असतं ते. मॅम बोलल्या असं दाखवायचं नाही, नाही तर मग मुलं कसं करतात, खात नाही.
काय आहे?
सरप्राईज. मॅम मॅम मॅमला दिले ते. ओके मॅम मॅम म्हटलं ते पाठवा म्हणून दिलं असं.
काय?
आता कसे फ्लावर, नानूने कोणत्या कलरचे फ्लावर आणले बघ बरं. नानूकडे आहे का नाही फ्लावर? जा. हम्म ते असे धरायचं नाही, मी काय बोललं, छान छान असं धरायचं.
ब
हां चला जाऊया का? नानू नानूकडे आहे का बघ बरं फ्लावर, फ्रूट काही आहे का बघून ये. जा नानूला विचार.
नानू.
दादाला बाय कर. जा नानूला बोलव. थांब मी तुला शूज घालून देते. वर पुढे बघ. चल रिऊ, धर. तुला कसं पकडायला सांगितलं तसंच पकड रिऊ, प्लीज. व्यवस्थित पकड, सांडू नको. हम्म. जा नानूला नानूला बोलून आण. दादाच आवडते मी आता. चल
बाय बाय रियान.
सकाळच्या ह्या गडबडीत माझ्याकडून चहा पावडरचं सांडलेली होती बेसिनमध्ये. आता पहिल्यांदा तर मला तो मोठा टास्क होता की ती सगळं व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं, नंतर हे भांडे वगैरे वॉश करून घ्यायचे. बेसिनच्या पाईपमध्ये जितका खाली कचरा जातो ना तितकं ते ब्लॉक होतं आणि नंतर न पूर्ण पाणी बेसिनच्या खालून येतं, म्हणून ते आधी क्लीन करणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळा काय होतं, आपण तसंच क्लीन करतो आणि पाईपमधून बऱ्याच गोष्टी बाहेर जाऊ देतो किंवा खरकटं म्हणा काय म्हणा, तर बऱ्याच वेळा काय होतं ते पाईप ब्लॉक होऊन जातात आणि पाणी एकदम बेसिनमधून बाहेर येतं, मग फर्निचर पण कुजण्याची शक्यता असते. म्हणून अशा या गोष्टी टाळण्यासाठी आपण पहिल्यांदा ते व्यवस्थित क्लीन करून घेतलं पाहिजे, म्हणजे कचरा बिलकुलही जाऊ द्यायचा नाही बेसिनच्या पाईप. ते काम झाल्यानंतर माझा मिक्सर तुम्ही पाहिला असेल की किती खराब झाला होता, तो पहिल्यांदा मी क्लीन करून घेतला. तरी पण ट्वेंटी फाय पर्सेंट जरासा बाकी होता आणि थोडंसं कडक झाले होतं हार्ड, त्याच्यामुळे ते काही निघत नव्हतं. मग वॉशमध्ये ते निघून जाईल अशा ह्याच्यामध्ये ठेवून दिलं.
आपले संपलेले आहे. म्हणजेच काल भाऊबीज झाली आणि आता आपण बॅक टू रुटीन आलोय. आम्ही तर कालपासूनच म्हणजे भाऊबीजेच्या दिवशीपासूनच आमची स्कूल सुरू झाली आहे, म्हणजे मुलांची. तर स्कूल ऑफिस सुरू झालेले आहेत आणि आपलं काय आपल्या रोजच्या रुटीनमध्ये आपण लागलेलो आहे. तुम्हाला तुमची दिवाळी कशी गेली, तुम्ही कसं सेलिब्रेट केलं, एन्जॉय केला, नक्की कमेंटमध्ये सांगा. सर्वजण सेफ असतील I hope. मस्त एन्जॉय केला असेल. आणि अजूनही मुलांची कशी महाराष्ट्रामध्ये तर सुट्टीच चालू आहे, तर अजून मुलं एन्जॉय करत असतील किंवा हे सुट्टीचे दिवस ते मस्त एन्जॉय करतात. डेकोरेशनच्या माळा वगैरे काढायची ही कामं आता मला करायची घरात आणि परत बॅक टू म्हणजे जिथं ज्या जागेवर ज्या गोष्टी होत्या त्या मला व्यवस्थित ठेवून द्यायचे. काही गोष्टी अरेंज करतो आणि समजा डेकोरेशनचं म्हणा, इतके मोठे फ्लावर्स वगैरे घेऊन आले जे मी रांगोळीसाठी वगैरे यूज केले, नंतर ना तेच फ्लावर्स अजून फ्रेश होते तर तेच मी कसे परत दुसऱ्या म्हणजे भाऊबीजेच्या कालच्या रांगोळीसाठी यूज केले किंवा दारा डेकोरेट करायला. आपण प्रत्येक वेळेस अशी काही नवीन गोष्ट घेऊन या बाजारातून आणि ती परत अं, हे त्याचं नवीन काहीतरी करा, असं करायचं खरं तर नसतंच. कारण की जेही घरात अवेलेबल आहे त्यापासून आपण असं सुंदर कसं घर डेकोरेट करू शकतो किंवा त्या गोष्टीचा आपण रियूज कसा करू शकतो हे मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या ब्लॉगमधून. कारण की नेहमी नेहमी आपल्याला इतकं काही पॉसिबल नसतं किंवा आपल्याकडे इतका काही पैसा नाही आहे की हां चला हे आलं घ्या नवीन वस्तू, ते आलं घ्या नवीन वस्तू, किंवा डेकोरेशनचे आयटम म्हणा किंवा जेही आपल्या डेली लाईफमध्ये चालतं ना, तर ते तर तुम्हा तुम्ही आजच्या कालच्या ब्लॉगमध्ये पाहालच की मी जे डी आय वाय केलं म्हणजे पंती जी की माझी पहिली जळाली नव्हती, कारण की हवा असल्यामुळे आता कसं पाऊस वगैरे पण पडलेला त्या दिवाळीमध्ये, तर हवा होती, हवेमुळे ते विजल्या एकदा की त्या रेडीमेड मेणबत्त्या. तर त्या परत म्हटलं कसं तुम्हाला पण सांगावं की हे असंही आपण ट्रिक्स वापरू शकतो आणि त्यापासून नवीन पण त्या कशा बनवायच्या हेही तुम्हाला मी दाखवलेलं आहे. अशाच नवनवीन आणि डेकोरेशन च्या म्हणा किंवा डेली लाईफमधल्या काही गोष्टी आपण कशा रियूज करू शकतो आणि त्याचा वापर आपण कसा छान पद्धतीने करू शकतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता थोड्याच वेळात मला रिऊला घ्यायचं.
कधीही न संपणारं काम म्हणजे कपड्यांना कपड्यांच्या घड्या वगैरे घालून ठेवणं, त्या व्यवस्थित ठेवून देणं, कारण की तसाच पसारा राहिला की भरपूर पसारा होऊन जातो. म्हणून पटापट कपडे फोल्ड करून घेतले. रिऊला डान्स क्लासला घेऊन गेली. डान्स क्लासवरून आल्यानंतर ना संध्याकाळ होऊनच जाते. तर मग स्वयंपाकाची तयारी. स्वयंपाकात आज काय करायचं, कारण की मोठा प्रश्न होता, पीठ बिलकुलही नव्हतं. वरण भात बनवायचं असं माझं काहीसं ठरलं होतं. तर मी इकडं भात वगैरे मला लावायचा होता, कुकर लावायचा होता, म्हणून माझी तयारी सुरू होती. आणि आज रिऊने खूप हट्ट केला म्हणून पाणीपुरी येताना घेऊन आलो होतो पार्सल, ती रिऊने खाल्ली आणि तिखट पण खूप लागत होते म्हणून जरा जास्त फक्त पुरीच खाल्ली. आणि पार्सलच्या पुरीमध्ये पाणीपुरीमध्ये फक्त सहाच पुऱ्या येतात, तर त्याने मला आणखीन पुऱ्या तळायला लावलेल्या. ठीक आहे म्हटलं मी तळून देते आणि नंतर तो खाऊन घे. तर तो खाता खाता तसाच झोपी गेला. आणि इकडं माझी तयारी चालू होती, तर मला माहीत पण नाही रिऊ झोपलेला चटईवरती पुढे हॉलमध्ये. तर रिऊचा आवाज येत नाही म्हणून मी जस्ट चेक केलं तर रिऊ झोपलेला होता. तसंच त्याला घेतलं आणि व्यवस्थित बेडवर वगैरे झोपवलं. सकाळी उठल्यापासून त्याचं जे काही चालू असतं तर क्लास संपेपर्यंत, म्हणजे डान्स क्लासवरून आल्यानंतर तो तो जरा दमलेलाच असतो, मग तो झोपी जातोच. आता माझं लास्ट वीकमध्ये पण त्याने असंच केलं आणि ह्याही वीकमध्ये रिऊ आता डान्स क्लासवरून आल्यानंतर झोपतो. भाताचा कुकर तर लावून दिला. आणि ही माझी सवयच आहे ना, चांगली म्हणा किंवा वाईट म्हणा, की पहिल्यांदा व्यवस्थित शिट्टी वगैरे होती की नाही, हवा त्याने पकडली की नाही ते आधी चेक करायचं आणि नंतरच बाकीच्या कामाला लागायचं. तर ईशानचा इथं हट्ट होता की मम्मा मला काहीतरी खायला पटकन बनवून दे, मला खूप भूक लागली. अजून भात शिजायला तर थोडा वेळ होता आणि वरणाला पण फोडणी द्यायची होती. वरणाला फोडणी द्यायची होती तर होती म्हणून मी ना हे लसूण वगैरे रेडी करून घेत होते, कारण की मी पहिले ठेवत होते आधी एक डब्बा छोटासा, जेणेकरून आठ एक दिवस किंवा पाच सहा दिवस जाईल असा लसूण वगैरे नेसून ठेवत होते. पण हल्ली हल्ली मला तेही आवडत नाही. फ्रेशच एक कांडी घेतली, ती फटाफट सोलून घेतली की काम झालं असं मला वाटतं. म्हणून फ्रेश असंच मी लगेचच सोलून घेते. एखादी लसणाची कांडी सोडायला इतकाही काही वेळ लागत नाही. म्हणून माझं तर आता हेच रुटीन आहे की लगेचच सोलून घ्यायची आणि तीच भाजीत वापरायची. ईशानला भूक लागली होती आणि त्याला काय बनवून द्यायचं, तर तो बोलला की मम्मा मला पनीर फ्राय पाहिजे. ठीक आहे, म्हटलं तुला पनीर फ्राय करून देते, थोडंसं ते खाऊन घे आणि मग नंतर डाळ भात वगैरे होतोच आहे. तर त्याच्या छोट्याशा भुकेसाठी म्हटलं चला ना पनीर फ्राय बनवूया. तर मी पनीर वगैरे कट करून घेतलं छान, जितकं त्याला हवं तितकंच, कारण की आम्ही काही खाणार नव्हतो मग त्याच्यासाठी त्याला आणि पनीर खूप आवडतं. आज खरं तर भाजीच बनवायची होती पनीरची, पण पीठ नव्हतं, मग ते कशासोबत खाणार भाजी. मग ठरवलं की ठरवलं की आज जेवणात साधं वरण भातच असणार, दुसरं काहीही ऑप्शन नव्हतं. बाजरीची भाकरी होती, पण ती रिव आणि ईशान इतके काही आवडीने खाणार नव्हते. मग त्यांच्यासाठी वेगळं परत डाळ भात, आमच्यासाठी भाकरी, म्हणून एकच ठरलं की आपण फक्त वरण भातच बनवूयात. पनीर फ्राय बनवायचं आहे तर मी पहिल्यांदा गरम तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं, मिरची आणि हळद असं काहीसं टाकलं. ईशानला जास्त काही तिखट आवडत नाही, म्हणून त्याला जसं तिखट हवं त्याचनुसार मी थोडंसं घेतलं. आणि मेन म्हणजे त्याच्यामध्ये टाकली होती लसणाची थोडीशी पेस्ट, जी की मी आता बनवून घेतली होती. तर ही छान बनवून फ्राय होतं आहे तोपर्यंत माझं दुसरंही काम करायचं होतं मला साईड बाय साईड, कारण की एकाच वेळी कसं आपण दुसरी कामंही केली ना तर फटाफट आपली कामंही होतात आणि वेळही वाचतो आणि तोच वेळ आपण दुसरं मला ईशानच्या अभ्यासासाठी सुद्धा देता येतो. तर पहिल्यांदा तर मला हे ईशानला खायला द्यायचं होतं पनीर फ्राय आणि नंतर वरणाला फोडणी द्यायची. साईड बाय साईड माझी वरणाची फोडणी द्यायचंही काम चालू होतं, की जे की मला कट करायची होती कोथिंबीर किंवा थोडंसं लस लसूण तर ऑलरेडी माझा झालाच होता, पण मिरची किंवा कोथिंबीर तीही कट करत होती जेव्हा हे पनीर फ्राय होत होतं. ते जास्त छान असं एकदम क्रिस्पी होईपर्यंत ठेवलं, म्हणजे ब्राऊन कलर येईपर्यंत मी छान असं होऊ दिलं आणि नंतर ना ते ते ईशानला मी खायला दिलं. आणि इकडं माझं वरणाच्या फोडणीची जी काही तयारी चालू होती ती चालूच होती. अशी काही कामं माझी संध्याकाळची असते गडबड, आणि त्यात रिऊ झोपला होता त्याच्यामुळे थोडंसं मला निवांत होतं, नाही तर तो खूप मध्ये मध्ये करतो, खूप वेळेस मम्मा मला हे दे ते दे असं करत माझं बऱ्यापैकी असं डिस्टर्ब होत असतं की आता याच्याकडं बघू की स्वयंपाकडं स्वयंपाक करायचा, हे असं काहीसं असतं आणि त्याचं जरा आज मला डिस्टर्ब नव्हता म्हणून मी फटाफट माझी कामं आवरून घेत होते. आणि ही कामं झाल्यानंतर ना ईशानचा मला अभ्याससुद्धा घ्यायचा होता. तर इकडं थोडंसं अजून फ्राय व्हायचं राहिलं होतं म्हणून म्हटलं इकडं माझा वेळ आहे तर वरणाची फोडणी पण टाकून घ्यावी. तर वरणाच्या फोडणीमध्ये मी माझे साधंच असतं, जास्त काही नाही, एक दोन मिरच्या जे की रिया आणि ईशानने पण खाल्ली पाहिजे वरण म्हणून याच हिशोबाने. जास्त तिखट मी खरं तर मीच खात नाही, तर रिया आणि ईशान तर अजिबातच नाही खात. तर हे पनीर झाल्यानंतर ना मी ईशानला हे पनीर खायला दिलं आणि वरणाच्या फोडणीमध्ये मी जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि आलं त्याची जी पेस्ट होती बनवलेली तर ती टाकली आणि छान असं परतू दिलं आणि त्याच्यामध्ये डाळ टाकून घेतली आणि अशी माझी रेडी झाली होती ही वरणाची फोडणी. आणि त्याच्यात मी वरण वगैरे जे शिजवलं होतं ऑलरेडी ते टाकून दिलं आणि नंतर ना थोडा वेळ जरा शिजू दिलं आणि असा होता आमचा हा आजचा मेनू. वरण भात, काकडी, बीट आणि इतकंच थोडंसं एक पापड पण मी भाजून घेतलेलं.
दोन चपात्याचं पीठ शिल्लक होतं म्हणून म्हटलं चला त्याही.
नंतर ना असं बनवून घ्यावं आणि त्या बनवून घेतल्या. असा होता आजचा हा आमचा साधा सिंपल मेनू. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग कसा होता तेही नक्की कळवा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.